आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
राजा बर्गरचा शानदार शुभारंभ. खास खवय्ये नाशिककरांसाठी कॉलेज रोड नंतर पंडित कॉलनी बळवंत प्लाझा शॉप नंबर नऊ निलेश सुपर मार्केट शेजारी राजा बर्गरचा शानदार शुभारंभ नुकताच संपन्न झाला. दोन हजार नऊमध्ये राजा यादव यांनी राजा बर्गर सुरू केले. मुंबईनंतर नाशिक येथे सुरू झालेल्या राजा बर्गरची चव नाशिककरांना चांगलीच आवडली आणि आज याच विश्वासावर पंडित कॉलनी निलेश सुपर मार्केट शेजारी संचालक छोटेलाल यादव यांनी राजा बर्गर सुरू केले. या ठिकाणी burger, sandwich, pizza, cold coffee मिळणार असून नाशिककरांनी एकदा तरी राजा बर्गर्स अँड स्नॅक्स कॉफीची चव घेण्यासाठी अवश्य भेट द्या, असे आवाहन संचालक छोटेलाल यादव यांनी केलंय. या प्रसंगी गोलू यादव, वकील यादव, चंचल सिंग यांच्यासह राजा बर्गरला शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राजा बर्गर हमारा है, हमारे भाई का। हमारा भाई बॉम्बे से स्टार्ट किया है. मैं दो हज़ार नौ से स्टार्ट किया हूँ नासिक में. अभी हमारा नया शॉप ओपनिंग हुआ है पंडित कॉलोनी, राजीव गांधी भवन, नीलेश सुपर मार्केट के बाजू में. आप आइए, अच्छा टेस्ट है, बढ़िया है. आप एक बार पधारिए यहाँ पर, टेस्ट जो है देखिए एक बार, ठीक है. हमारे यहाँ पर शादी विवाह, पार्टी, बर्थडे, हर एक खुशियों का कंटेंट लिया जाएगा. आप यहाँ पर आइए, आनंद उठाइए. और हमारा पता है ए, कॉलोनी, कांटेक्ट नंबर है हमारा double eight double five eight three three five three one.
मी चंदूलाल, मी इकडे बर्गर शॉपमध्ये आलो आलो होतो आणि ते मी बर्गर, पिझ्झा आणि सँडविचचा टेस्ट घेतला. मला खाऊन माझ्या मनाला एकदम आनंद वाटला. आणि त्याच्या पुढे तुम्ही पण माझ्या इकडे दुकानी या आणि तुम्ही एकदा टेस्ट बघून खा, तर तुम्हाला पण कळणार. आणि दुसरा इकडे जे आहे वस्तू साफसफाईने आणि स्वच्छ भेटणार, त्याची काय काळजी करायची गरज नाही. आणि पत मा हे शॉपचा पत्ता आहे बलून चेंबर, शॉप नंबर नऊ, आपला
Nilesh super market.
New Pandit colony, Nilesh super market आणि कल्याण ज्वेलर्सच्या समोर. एकदा आपण येऊन खाऊन बघा. आणि आणि त्याच्यामध्ये कोल्ड कोल्ड कॉफी पण आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.